आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह हे आपल्या भारत देशासाठी काही नवं नाहीये, पण आजही या गोष्टींची चर्चा मात्र तितकीच होते. नुकतंच अभिनेता आमिर खानच्या मुलीचं म्हणजेच आयरा खानचं लग्न झालंय. तर मागचे काही दिवस या लग्नाची बरीच चर्चा होतीये आणि याचं मुख्य कारण म्हणजे आंतरधर्मीय लग्न. आयरानं एका हिंदू मुलाशी लग्न केलंय. नुपूर शिखरे या मराठमोळ्या तरुणाशी तिनं लग्न केलंय. पण तुम्हाला माहितीये का, आमिर खानच्या कुटुंबात हे काही पहिल्यांदा घडत नाहीये. यापूर्वीही स्वतः आमिरसह त्याच्या बहिणी आणि भावांनी देखील हिंदू कुटुंबातच विवाह केलाय. तर स्वतः आमिरनंच बहिणींचं लग्न सुद्धा लावून दिलं होतं. आमिर खानला एकूण 3 भावंड आहेत, 2 बहिणी आणि एक भाऊ. भाऊ फैजल खान आणि बहिणी निखत खान आणि फरहत खान. मुंबईत जन्मलेल्या निखतचं शिक्षणही मुंबईतच झालं होतं. 1990 साली निखतनं सहाय्यक निर्माती म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. निखत एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तर निखतनं बॉयफ्रेंड संतोष हेगडेशी लग्न केलं. संतोष हे पुण्यातील एक प्रसिद्ध बिझनेसमॅन आहेत. दरम्यान निखत आणि संतोष यांनी लग्न केलं तेव्हा संतोष आधीच विवाहित होते, तर त्यांना एक 10 वर्षांचा मुलगा सुद्धा होता. निखत आणि संतोष यांची भेट राजस्थानच्या रणथंबोरमध्ये झाली होती. त्यानंतर प्रेमविवाह करत निखत पुण्याला शिफ्ट झाली. दोघांनाही 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगा श्रावण हेगडे आणि मुलगी सेहर हेगडे. मुलगा श्रावण अमेरिकेतून कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करतोय, तर मुलगी सेहर आपल्या आई-बाबांसोबत पुण्यातच असते. आमिर आणि निखतचं अगदी घट्ट नातं आहे. अनेकदा दोघंही आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. तर नुकताच आयराच्या लग्नात देखील निखतची हजेरी होती. याशिवाय आमिरच्या धाकट्या बहिणीचं नाव आहे फरहत खान. फरहतनं राजीव दत्ता यांच्याशी प्रेमविवाह केला. सध्या फरहत आणि राजीव हे अमेरिकेत असतात. दरम्यान राजीव हे रीना दत्ताचे बंधू आहेत. अर्थातच आमिरची पहिली पत्नी आणि आयराची आई रीना दत्ता. ज्यावेळी आमिर खान आणि रीनानं लग्न केलं त्यावेळी फरहत आणि राजीव रिलेशनशिपमध्ये होते. मात्र खान कुटुंबियांनी या लग्नाचा विरोध न करता दोघांचंही लग्न लावून दिलं. फरहत अमेरिकेत तिच्या मुलांसोबत आणि पतीसोबत राहते. मात्र ती लाईमलाईटपासून आणि सिनेविश्वापासून नेहमीच दूर असते. याशिवाय आमिरचा भाचा आणि अभिनेता इम्रान खानचा विवाह सुद्धा हिंदू कुटुंबातच झाला होता. 2011 साली इम्राननं प्रेयसी अवंतिका मलिकशी लग्न केलं होतं. त्यांना एक लहान मुलगी सुद्धा आहे. मात्र 2019 साली काही कारणानं दोघंही विभक्त झाले. सध्या तो लेखा वॉशिंग्टनला डेट करत असल्याचं सांगितलं जातंय. दरम्यान इम्रान हा आमिरची सख्खी चुलत बहीण नुझहत खानचा मुलगा आहे. तर नुझहतचं लग्न सुद्धा हिंदू कुटुंबातच झालं होतं. अनिल पाल या अमेरिकेतील सॉफ्टवेअर इंजिनियरशी तिचं लग्न झालं होतं. तर इम्रान पाल असं इम्रानचं खरं नाव आहे. मात्र कालांतरानं नुझहत आणि अनिल यांचा घटस्फोट झाला, तर इम्रान पालचा imran khan असं नाव झालं. तसेच नुझहतचा सख्खा भाऊ अर्थातच आमिरचा चुलत भाऊ मनसूर खानचं लग्न देखील एका बांगलादेशी अभिनेत्रीशीच झालंय.
सध्या मनसूरनं सिनेविश्व सोडलं असून तमिळनाडूत तो कुटुंबासहित राहतो, तर त्यानं आता शेती करणं पसंत केलंय. याशिवाय स्वतः आमिरनं देखील दोनदा लग्न केलं असून त्याच्या दोन्ही पत्नी हिंदूच आहेत. 1986 साली आमिरनं शेजारी राहणाऱ्या रीना दत्ताशी लग्न केलं होतं. दोघांनाही आयरा आणि जुनेद अशी दोन मुलं आहेत. दोघांनीही आपापल्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन नोंदणी पद्धतीनं लग्न केलं होतं. मात्र 2002 साली दोघांचाही घटस्फोट झाला. यानंतर आमिरनं 2005 साली प्रोड्युसर किरण रावशी विवाह केला. दोघांनाही आझाद नावाचा मुलगा आहे. पण 2021 साली अगदी धक्कादायकरित्या दोघांनीही घटस्फोट घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र असं असलं तरीही आमिरचा कुटुंबासोबत आणि मुलांसोबत अगदी घट्ट बॉन्ड आहे. तर आता अभिनेता आमिर खानची लेक आयरानं देखील आमिरचाच फिटनेस ट्रेनर नूपुर शिखरेशी लग्न केलंय. 3 जानेवारीला मुंबईत नोंदणी पद्धतीनं लग्न केल्यानंतर राजस्थानला एका 5 स्टार हॉटेलवर दोघांचाही शाही विवाह सोहळा पार पडला. तर या लग्नासाठी आमिरचं संपूर्ण कुटुंब सुद्धा उपस्थित होतं आणि यामुळेच आमिर खानचं कुटुंब धर्मनिरपेक्ष असल्याचं पुन्हा एकदा दिसून आलंय. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.